हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys good morning. Direct कुठं माहिती आहे का आता? Good afternoon sorry. आपल्या इथं नवीन घराच्या इथं इथं आल्या पाणी द्यायला कुलमला. माय गॉड. तर काय आला हां तो गोठला यायला तो लिहिला चिकन आणला, डायरेक्ट चिकन दिला घरने. इकडे आलो तर बरं पाणी द्याव द्यायला. उठल्या रास टाईम झाला. आता कॉलमला पाणी टाकता जाता घरी. रोज दादा कसा बाट बालदी किंवा बाटलावरून आणतो पाणी टाकायला, तेवढी मेहनत नाही करायची. डायरेक्ट पाईप चालू करायचा आणि कॉलम भरायचा. असा भरता आपला मस्त क्या कॉलम, जवरा पाणी जाईल तेवढा चांगला. जाऊ दे, मेहनत जास्त नाही करायची, थोडा फुकट भेटेल तेवढा बघायचा. जास्त मेहनत कराल तर कटलाल. भाई मेहनत करो मेहनत करो. तर कॉलम भरता असा अक्का पाईप बंद करतो, जुगाड केला जरा पाईपाचा. हा म्हणजे तिथून एक बालदी आणची भरायची म्हणा. थांबा आता मी बाथरूममध्ये आहो, आंघोळीचे आणि आंघोळ करतो. लिलीजी <laughs> कोणची आंघोळ चालली? आंघोळ कोणची चालली? कोणची लिलीची? ये चल इकडं, चल ये, चल आंघोळ करायची ना, ये आता बाबा, आता ये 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 खाली बस बस खाली. शाबणी शाबणी बघ शाबणी चालाक लोंबडी. गाईज आता इथे आंघोळ करून घेतो पहिला, नंतर भेटू. आंघोळ झाली आणि यो यो स्नॅप करायला होता. आंघोळ करायला ना फक्त स्नॅप करायला, स्नॅपचा आवडा. याची आंघोळ झालेली आता नाही शिमरी. चल जाऊ, चल चल चल. तुझी आंघोळ अंग पुसता येईल आता. जाऊ थांब जाऊ, तुझं अंग पुसू जाऊ, अंग पुसून जरा जाऊ आपण. थांबो. मग तुझी आंघोळ केली आणि मागं क्लायमेट बघा काय आजच ग चप्पल घाल तुझी. तुझी काय आणले रे मग माझी घालायची होतं.
बारकी होता ती.
बारकी होतं मग नवीन आण ना, माझी घाला जेवून घालून फिरतं. सो गाईज आता खूप खतरनाक असं वातावरण झालेलं आहे इकडे नितच गावामध्ये आणि थेंब थेंब पाणी पण पडतोय. जातोय तिकडं, जांभूळ भेटला.
बाई
मामा मैं भिजता.
मग जांभूल वा.
चल मामा चल चल फटाफट.
तर जाता बघतो सिमेंटवर टाका नीट आहे का नाही, सिमेंट भिजा सगळा. थोडीशी सोय केले. हे सेंटरिंगचं हे आहेत ना ते वरती टाकले आणि ते साईडला टाकले. म्हणजे पाऊस अचानक म्हणजे भयानक असा कालोख केला तुम्ही बघू शकतो. असं वाटतं संध्याकाळ झाले पण पूर्णपणे साडेतीन का तीनच वाजले. आम्ही आता दादानी शिवा दादानी आणि चंद्रकांत काकानी आम्ही आम्ही चौघाही तर ठेवलं ना. आता बघू आता काय पुढं पाऊस बघू आजचा. बघा दिसतं का तुम्हाला? I hope तुम्हाला दिसायला पाहिजे. आज भयानक पाऊस आले, भागो. आज बेकार पाऊस आले अचानक में भयानक. तारीख काय आजची? मे मध्ये पाऊस, फुल बेकार पाऊस. बघू शकतो मला दिसेल. I hope तुम्हाला पाऊस दिसत असेल. दादा कुछ नाही, बघू शकता पाऊस कसा आलाय.
मम्मी
ही चादर बघून समजा असेल तुम्हाला पाऊस कसा आलाय. मस्त पूर्णपणे तर पाऊसच पाऊस.
हा
आणि दरवेळेस बायल्या नाही इथे बघू शकतो मी फुगं फुगत नवीन जॉब कामाला लागले.
जे अरे हात दुखायला लागलं धर. दोन फुगला फुगला दोन चापटे
तर काहीच आज छोटताईला आणायचं आहे म्हणून तर थोडीशी तयारी चालली आहे.
चार लगे आली चार.
बघू शकतो मी थोडीशी मदत करतो यांची बारीक पोरांची.
बघा आता भाई बघू शकता आता यशा करणार आहे.
तुम्हाला असं स्वप्न स्वप्न देईल.
नाही नाही
बघू दे कसं वाटतं.
पंधरा फुगा फुगवतो पण एक फुगा अजून काय फुगला नाही.
अरे अरे नीट नीट
कसं असं आहे
खाली
फुगा ना मारायचा पिचकारी मारायची.
यो मोठा चल.
असं आहे काय? कुठं मारायला फक्त
थांब, यो फुटले वाटतं, फुटले फुटले यो.
फुगावर ना तर काही वर तसा फुगल तो.
या जीवावाले म्हणून इकडं कसा पास करतोय
ए बस बाबा,
अरे एवढं नाही.
ये म्हणजे एवढा नाही ना तेवढा नाही.
बघ. नको सांगू, करतो तर करू दे.
पैसे पैसे लागतील ना, आधीच सांगतो.
मी नाही पैसे नाही मागलं, तू काय आले पैसे मागून?
राहू दे.
तुझी गलती.
मी नाही ना मागलं, सामान आणलं तेव्हा सामान राहू दे.
धर
एवढं
खुशी वहिनी. पाच मिनिटांनी क्लायमेट चेंज. हे माई चप्पल ठेव ना, माई धावाची. ए दादा, ए दादा, माई चप्पल ठेव, माई धावाची. भिशील, अरे भिशील, अरे भिशील, भिशील, अरे भिशील, अरे भिशील.
काय ला काय ला काय ला जा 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 जा
नको रे, इथं बस.
जा त्या चप्पल आण जा.
खाली बस, खाली बस. आणतो.
भिजला बघ, भिजला बघ ह्यो.
खोल.
ताई, ए सुषमा ताई, पोरं भिजला बघ. अरे बघ, भिजला. भिजला.
व्हिडिओ काढली.
स्नॅपचा आवडा, स्नॅपचा आवडा.
रोम रोम बोरियो.
जाय पावऱ्या बसा ना, जेसीबीच्या पावऱ्या मजा येईल ना? नाही येणार तुम्हाला?
घ्यायला जा.
नाही येणार.
फक्त पन्नास रुपये.
हो मग
जा.
गरमी लगतई मम्मी.
आवऱ्या एवढ्या कापा आणले.
पंचा ए पंचा कुठे आहेत माहित आहे तुम्हाला?
कापा दाखव पहिले किती मोठे आहेत. गाईज बघू शकता तुम्ही,
ए वहिनी दाखवा दे कापा.
गाईज बघू शकता तुम्ही कापा, कापा बघू शकता तुम्ही.
पप्पा आले म्हणून कापांची साईज बारीक केली.
असं आहे का?
ए मम्मी नीट पटकन आतमधून.
सोने बघ किती बोलल्या. कापा कापा
का?
गाईज कापा बघा. हे गावकिला पूर्वाचं एक टरबूज, एक टरबूज गावकिला पूर्वाला इला ना.
एक ना बुका दे, चार अंडे, तीन अंडे, दोन अंडे.
आवऱ्या मोठ्या कापा. गाईज धावत धावत आलो, मला वाटलं माती इकडे बाबा. गाईज देखने को आओ, एक्सप्लोर विथ यश.
रोम रोम.
दुर्या जा, तुझी वारी.
चल ना मामा.
बंद.
चल ना मामा, इथं लय थंडी आहे.
हा, जाओ जाओ.
चल ना.
मौज करो, मौज मौज करो मौज. भाई तिकडे रास पाणी घातले आणि सिमेंट वाचवले आम्ही इथं. तिकडे खूप पाऊस पडतो आणि जामला गोला करता. माती भरले माहिती आहे. हो तुम्ही धावा, एक मिनिट थांबा. नाही लाख रुपये उगाच भरले का फोनाला? फोनला काही नाही असं लाख भरले. कुठं?
बाकी पाऊस गेल्यावर उचला आता. बीज बीज पमावता बीज बीज जरा बीज. और गाइस यहाँ पे पूरा चिकल चिकल साधा है. यह हमारा इधर बाजू में घर है और इधर तुम बघू सकते हैं. और ये काम गरीब बॉय. गाइस फोनचे डिस्प्ले टच नो, कारण की स्क्रॅच गाडा असं आहे म्हणून झूम करू शकत ना. काम गरीब बॉय पाणी जायला वे वे बनवतो. जा आता साईडला जा भागो जा जा.
भरला गाईज अक्का.
Guys I am done.
आयच्या गावात.
सबक्यान खाली जायचं.
ऐ!
नाईस ब्रो. ये इथून ये इथून.
हमने घर किस लिए नहीं बनाया मालूम है क्या? स्विमिंग पूल बनाना था.
बाबू इथंच थांब.
मस्त. मी माझी दात तुटली ना, माझं
आधी तर अजून पडशील तू.
किधर जाने का अभी? एक्सप्लोर करते.
स्विमिंग पूल मध्ये
डोरा the explorer हूं मैं.
हा, त्यातून जास्त आहे उलटी.
ना मारू रे.
मग पाकल
पटकन ये.
नको उधर.
पाकल उडी माराल तू यान.
लागले डगर.
ना डगर नाही इथं, उडी मारू बघ, डगर नाही भाई.
अरे नको ना.
कामाला
<laughs> त्याला कामाला जायचंय रे.
जय हनुमान. अरे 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 अप.
हे काजलचं पोरे बुरल गे
कामाला
बाबू. इकडे तुला जादू दाखवतो जादू. हे माझा हात धर, तुला जादू दाखवतोय.
चप्पल काढून ये.
चप्पल काढ, काढ चप्पल इथं, काढ चप्पल काढ, काढ चप्पल काढ.
नाही मला नाही बोललो.
चल ये, ये खाली.
नको नको नको. चल चल वरती चल.
मम्मी माझं प्यार, माझं चप्पल.
ए त्यांना नको जाऊ बघ त्या त्याने बा.
सो गाईज मगाशी भिजलो. अरे पोनाच्या घरात पाणी शिरले, भिजलो भिजलो मस्त आहे की. आणि आंघोळ केली. आणि आता इथं आपल्या घराजवळ एक गोष्ट भेटली दादा, कचवा दादा. त्याला जरा वॉकला आणले, बाहेर सोडले, कारण की तो काल का परवाशी आणले, तो बालदीन होता, मग फिरू जरा, पाऊस पण पडले. इधर इधर नो एंट्री, इधर नो एंट्री, इधर नो एंट्री. आगे बढ़, चल आगे बढ़, नो एंट्री.
बरोबर त्याला जरा फिरवतो आणि मग आता कपडे घालतो आणि जाता तिकडं, कारण की छोट्या आईला आणायला गेलं पप्पाचा. आणि मस्त गाणे ऐकतो बघा, साऊंड लावायला मस्त गाणे ऐकवतो. तर आता कपडे बिपडे घालता आणि जाता मग छोटी ताई म्हणजे तिकडे तिकडे आता. ए माती शेत माती शेत माती शेत बाई माती कसा शिरशील तू? शिरलास तर ठीक आहे. लागतं की माझ्याशी लागतं तो डोका निघला यार, मला दिसत ना. ओ बाय मैं अंधा हूँ बाय, मैं अंधा हूँ बाय, बाय मैं अंधा हूँ, मुझे कुछ दिखता ही नहीं. मैं अंधा हूँ, मुझे कुछ दिखता नहीं भाई. अंधा हूँ मैं, अंधा अंधा हूँ, मुझे तुम दिख नहीं रहे हो. धवायला लागला त्याला ठेवून पाण्यात टाकायला लागलं नाही याला सोडता नाही तो. आणि तिकडे आपले इथं हे आहे ना बा बावीन सोडता ना, बावीन सोडणार तुला. कधीपासून इकडं आल्या आणि डेकोरेशन करतो.
काय काय करता?
कौशी आहे बाई, एकटाच एकटाच जणीचा कौशी आवरा सजवले. ये आई ही एक ही एक या दोघी काय केलं नाही कौशी या आवराच फुगं फुगं आवराच केले बस. या आवरा आणि बाहेरचा या आवरा कौशी आवराच केले यावी.
साडेतीन वाजले, साडेतीन वाजता केले.
कौशी फुगं फुगवतान कौशी फुगं फुगवतान बाई. तर कौशी मिनी इकडे बघा बेडरूम बघा कसं सजवले बेडरूम. आणि फुगं लावले, फुगं जरा जरा सीन झाला म्हणून तर कोपऱ्यात चेपकलं तर असं आवरा फुगं बिगं लावलं. तर मला ट्रॉफी बी भेटला, फुगं बिगं लावता हा डेकोरेशन आवड भेटलं नाही माझं. तर काहीच कौशी काहीच ना, फक्त टाइमपास करत होती.
दुका त्या जावाला म्हणत
गु का मग का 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 काहीच पूर्णपणे असे डेकोरेशन झालेच आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा welcome आणि छोटेसे पटांगरे.
छोट्या
नंतर
यो काय करू दादाने?
या काय
दादा यो काय?
कमी यार कमी यार ब्रो. हा ओय
छोटू छोट्या सॉरी.
यो छोटे आणि छोटासा बदाम. आणि इकडे आपण पुढे गेलो, खूप सारे फुगे आणि दोन्ही साईडला लगे इकडून पुढे जाऊ तेव्हा आपल्या समोर लागला अशी जाली, जालीच्या अशा आरपार जायचा. नंतर पुढे गेलं का इकडे वाटत नाही आपल्याकडे. मग <laughs> इथून आतमध्ये गेलो का लगे ताई भेटला हे लपलेल्या कोपऱ्यात. आणि असं असं वरती गेलो का लगे ओ my God बदाम. नंतर ए I yes परला आई खाली यस न भरला, यस, ठीक आहे, यस भरला, यस it boy. लाव ना ताई.
थांब ना जरा.
गाईज बघू शकता पूर्ण डेकोरेशन मी केली कशी आहे. ऑर्डर देऊ शकता तुम्ही. अं, ते डबल टेप आणू का?
हे र पण तो राही ना र.
तामान जोरात नाही ना, बुक्की विक्की दे.
येईस तर राहू दे.
तर काय डेकोरेशन झाली. आणि हा बदाम बदाम कच्चा बदाम.
रेशमे
हो चालू थांब. ए, चावी द्या कोणची आले? ए, घरची चावी कोणची आले?
छोटू अच्छे से, ए छोटू अच्छे से.
काम करो नाम करो.
यो साला एंट्रीला ना आला, आता आले.
जॉब की वजह से भाई, जॉब की वजह से.
अरे और व्हायचे कुठे ठेवशील, कुठे ठेवशील?
ऐसा जॉब किया भाई घर फैमिली फैमिली साढ़े सात हजार पगार है.
हा साडेसात चापटी मारेल. <laughs>